राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या उपस्थितीत लोकमान्य टिळक स्मारक मंदिराच्या शताब्दी वर्षपूर्ती शुभारंभाच्या कार्यक्रमास सुरुवात झाली आहे. यावेळी सांगलीचे खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी आमदार नितीन राजे शिंदे आणि टिळक स्मारक मंदिर संस्थेचे पदाधिकारी आणि आर एस एसचे निवडक कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व पदाधिकाऱ्यांचा परिचय झालेला आहे. परमपूज्य सरसंघचालक माननीय डॉक्टर मोहनजी भागवत यांचा संस्थेच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतो आहे. पण तत्पूर्वी आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करूया. या विश्वस्त म्हणून दायित्व आहे. गेली पस्तीस वर्ष किर्लोस्कर जनरेटर सेट्सचे वितरक म्हणून ते व्यावसायिक आहेत. त्यानंतर श्री अमोल गणेश कुलकर्णी, सांगलीतील हे प्रसिद्ध हळद आणि बेदाणा या कृषी उत्पादनांचे तरुण व्यापारी, गेली दहा वर्ष संस्थेच्या कार्यकारिणीत कार्यरत आहेत. त्यानंतर श्री माणिकराव जाधव हे या संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत. दोन टर्मांहून अधिक काळ कार्यरत आहेत. गेली पस तेहतीस वर्ष संस्थेशी संलग्न, वीस वर्ष कार्यकारिणी सदस्य, सध्या अध्यक्ष, व्यावसायिक गणेश प्रभात शाखेचे
संदेश आहे. परमपूजनीय डॉक्टर मोहनजींनी खूप छान संदेश दिलाय, मी वाचून दाखवते. देशाला मुक्त करणारी, देशाला दिशा दाखवणारी व्यक्तित्वे, त्यांचे आदर्श आणि गुणसंपदा ही मनुष्यतेची सार्वकालिक आवश्यकता आहे. म्हणून टिळक स्मारक मंडळ ही सुद्धा सार्वकालिक आवश्यकता आहे. आतापर्यंत सारखी ह्या कार्याची वाट उत्तरोत्तर चढत्या कलेने चालत राहो व नित्य टिळकांचे स्मरण जागृत ठेवून जीवननिर्मिती करीत राहो, ही सर्व कार्यकर्त्यांसाठी हार्दिक शुभकामना. मोहनजी भागवत.
गेली पस तेहतीस वर्ष संस्थेशी संलग्न, वीस वर्ष कार्यकारिणी सदस्य, सध्या अध्यक्ष, संस्थे
गरिबी आणणं हे ही गरज कधी संपणार? म्हणून रामायण अमर कथा आहे. तसं लोकमान्यांचंही जीवन हे आपल्या राष्ट्राचे अमर आदर्श आहेत. त्या आदर्शांमध्ये घडणारं जीवन आहे.
आणि म्हणून त्यांचं स्मरण जागवलं पाहिजे. त्याकरता टिळक स्मारक मंदिर चाललं पाहिजे. सवयीने आणखी उत्तम चालेल, पण सवय असताना सुद्धा त्याच्या मागचा विचार हा मनात ठेवला पाहिजे. एवढी एक गोष्ट माझ्या मनात आली, ती तुमच्या पुढे ठेवली. धन्यवाद.
अध्यक्ष आहेत. मुद्रण व्यवसायामध्ये यांना तेवीस पारितोषिक आतापर्यंत मिळालेली आहेत. त्यानंतर श्री सौरभ सौरभ गोखले हे संस्थेत पाच वर्ष कार्यकारिणी सदस्य आहेत. सी सी टी व्ही कॅमेरे विक्री व दुरुस्तीचा त्यांचा व्यवसाय आहे. त्यानंतर सौभाग्यवती अमृताताई गोरे या गृहिणी असून गेली दहा वर्ष कार्यकारिणीच्या सदस्य आहेत. पण तत्पूर्वी पन्नास वर्ष ही संस्था ज्यांनी एक हाती सांभाळली त्या कैलासवासी बापूराव.